सरकारमधील चार मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकले असून त्यातला सूत्रधार मुख्यमंत्र्यांच्या खास मर्जीतला असल्याचा खळबळजनक दावा करत शिवसेनेचे खासदार Sanjay Raut यांनी केलाय आणि महाराष्ट्राचे सबंध राजकारण यामुळे ढवळून निघाले. राज्यातील बहात्तर उच्च आजी माजी अधिकारी, राजकीय नेते आणि काही मंत्री यांना हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न झाल्याचं प्रकरण vidhimandal अधिवेशनात गाजलं. या प्रकरणात भाजप नेते Praful Lodha हे नाव चर्चेत आलंय आणि या नेत्यांवर बलात्कारासारखा मोठा आरोपही झालाय. पण तुम्हाला माहिती आहे का हनीट्रॅप म्हणजे काय, त्याचा वापर कशा पद्धतीने केला जातोय? नसेल माहिती तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय Trendy Gappa. सुरुवातीला आपण हनी ट्रॅपचं हे प्रकरण चर्चेत का आलं आणि कसं आलं ते पाहूयात. पंधरा जुलै रोजी एक बातमी समोर आली होती. यामध्ये राज्यातील बहात्तर सरकारी अधिकारी, काही नेते हे हनी ट्रॅपमध्ये अडकले असल्याची माहिती त्यामध्ये देण्यात आली होती. यामध्ये राज्यातील सात क्लास वन अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, सनदी अधिकारी, तीन पोलीस आयुक्त, काही महसूल अधिकारी, पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक पोलीस आयुक्तांसह आजी माजी मंत्री यांचा समावेश असल्याची यामध्ये माहिती देण्यात आली होती. नाशिक दौऱ्यावर असलेल्या एका नेत्यांना या प्रकरणाची माहिती दिली होती. नाशिकच्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये हा सर्व प्रकार सुरू होता. एक महिला विविध अधिकाऱ्यांना विविध कारणं सांगत भेटायची, त्यांना आपल्या जाळ्यात ओढायची आणि त्यानंतर खंडणीची मागणी करायची, असा हा सगळा प्रकार होता. याबाबत एका अधिकाऱ्याच्या पत्नीने आणि इतर काही अधिकाऱ्यांनी स्वतः पोलिसात तक्रार दिल्याचं पंधरा जुलैच्या या बातमीमध्ये सांगण्यात आलं होतं. त्यानंतर या ट्रॅपचा पॅटर्न समोर यायला सुरुवात झाली. या प्रकरणात भाजप नेते Praful Lodha हे नाव चर्चेत आलं आणि या नेत्यांवर बलात्कारासारखा मोठा आरोप देखील करण्यात आला. तर आपण हनीट्रॅप काय असतो ते पाहूयात. एखाद्या गुप्त तंत्रात गोपनीय माहिती काढून घेण्यासाठी, फायदा मिळवण्यासाठी किंवा विविध उद्देशांसाठी उच्च पदस्थ व्यक्तींना टार्गेट करत प्रलोभन देणं, त्यासाठी लैंगिक आकर्षणाचा वापर करणं हे असे प्रयोग केले जातात. हेरगिरीच्या इतिहासात हनी ट्रॅपची नेहमी चर्चा असते. एखाद्या व्यक्तीकडून राष्ट्राची सुरक्षा, संरक्षण दलातील गुपिते, राजकीय कूटनीती, डावपेचाशी निगडीत गोपनीय माहिती काढून घेण्यासाठी प्रेमळ किंवा लैंगिक नातं तयार करून त्या माध्यमातून अत्यंत संवेदनशील माहिती मिळवणे हा या हनी ट्रॅपचा मुख्य उद्देश असतो. दिसण्यात माद, मोहक आणि संवादात पारंगत महिलांना यासाठी नेमलं जातं. जोखीम अधिक असल्याने या महिलांना मोठी रक्कम देखील अदा केली जाते. गेल्या दशकभरात भारतासह इतर अनेक देशांमध्ये हनी ट्रॅपची डझनभर प्रकरणं समोर आली आहेत. या हनी ट्रॅपमध्ये कसा सोशल मीडियाचा वापर केला जातो ते पाहूयात. हनी ट्रॅप करणारी व्यक्ती सर्वात आधी टार्गेट व्यक्तीकडे जाते, शरीर सुखाची ऑफर देतात, नंतर समोरच्या व्यक्तीचा विश्वास संपादित करतात, त्यानंतर जाळ्यात ओढून त्यांच्याकडनं महत्वाची माहिती काढून घेतात, तसेच गुप्तते देखील काढून घेतात. मात्र काळानुसार हनी ट्रॅपचं स्वरूप बदललं आहे. जर एखाद्या व्यक्तीला अडवायचं असेल तर सोशल मीडियाचा वापर केला जातो. विविध ऍपच्या माध्यमातून लोकांना जाळ्यात फसवलं जातं. व्हॉट्सअप, फेसबुक आणि चॅटद्वारे टार्गेट व्यक्तीशी जवळीक साधली जाते, विश्वास संपादित केला जातो. काही वेळेस न्यूड फोटो देखील पाठवले जातात आणि नंतर Blackmailing चा धंदा सुरू केला जातो. आता तुम्ही म्हणाल नाशिक आणि हनी ट्रॅपचा संबंध काय, ते देखील आपण पाहूयात. नाशिकमध्ये हनी ट्रॅपचे एक धक्कादायक प्रकरण उघडकीस आलं. या प्रकरणात काही आजी माजी मंत्री आणि मोठे अधिकारी अडकल्याची चर्चा आहे. एका मोठ्या सरकारी अधिकाऱ्याला हनी ट्रॅपमध्ये अडकून कोट्यावधी रुपये मागण्यात आले आणि त्याच्याकडनं तब्बल तीन कोटीहून अधिक रक्कम ही उकळण्यात आली. तीन कोटी रक्कम मोठीच आहे. या प्रकरणी एका काँग्रेस नेत्याच्या हॉटेलची तपासणी झाली, ती पूर्ण झाल्यावर पुन्हा दहा कोटी मागितले. त्यामुळे तो अधिकारी घाबरला. अधिकाऱ्याने आणखीन रक्कम देण्यास नकार दिल्यानंतर महिलेने पोलिसांकडे तक्रार केली. मात्र आम्ही सामंजस्याने यावर तोडगा काढतो असं अधिकाऱ्याने सांगितलं. एकूणच काय तर हनी ट्रॅपची चर्चा होणे हा प्रकार तसा काही नवीन नाहीये. यापूर्वी देशभरात अनेक वेळा गोपनीय माहिती काढून घेण्यासाठी संरक्षण क्षेत्रातील अधिकारी, शास्त्रज्ञ, राजकीय नेते, गुप्तचर संस्थांचे प्रमुख, तपास संस्थांचे अधिकारी यांच्या नावाने चर्चा सुरू झालेली आपण पाहिली आहे. अगदी अलीकडचंच तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर राष्ट्रीय संरक्षणाच्या दृष्टिकोनातनं अत्यंत संवेदनशील संस्थांपैकी एक संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेतील शास्त्रज्ञ डॉक्टर प्रदीप कुरुलकर यांचं प्रकरण हे ताजं आहे. तुम्हाला काय वाटतं, हनी ट्रॅप प्रकरणात अडकलेल्या राजकीय नेत्यांनी, अधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे का? तुमचं मत कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.